नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता 6वी विषय गणित पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 50 गुणांसाठी आहे. वेळ 2 तास आहे. प्रत्येक प्रश्नास 1 गुण आहे. सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. संख्या अक्षरात लिही 2183, उत्तर लिहून दिलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, संख्या अंकात लिही 53412, उत्तर लिहून दिलेलं आहे. त्यानंतर तिसरी संख्या विस्तारित रूपावरून संख्या लिही 8305. त्यानंतर पुढील प्रश्न ड, संख्या चढत्या क्रमाने लिही 53415, 53674, 54102, उत्तर लिहून दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ बेरीज कर 8347 अधिक 1421, बेरीज करून दाखवलेले आहे. उत्तर पहा. यानंतर प्रश्न क्रमांक 2 ब बेरीज कर 264 अधिक 383, उत्तर 647. प्रश्न क्रमांक 2, त्यातील क, एका शाळेतील शिक्षकांनी 1067 रुपये व विद्यार्थ्यांनी 632 रुपये मदत निधी जमा केला तर शाळेत एकूण किती रुपये निधी जमा झाला? बेरीज करायची आहे. 1667 अधिक 632 म्हणजे आपल्याला उत्तर मिळणार आहे 1699 रुपये. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, त्यातील ड, एका जंगलात 4075 वडाची व 3759 सागाची झाडे आहेत, तर दोन्ही मिळून एकूण किती झाडे आहेत? उत्तर 7834 एकूण झाडे आहेत. बेरीज करायची आहे इथे सुद्धा. यानंतर प्रश्न क्रमांक 3, त्यातील अ वजाबाकी कर. हा प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सराव प्रश्नपत्रिका पायाभूत चाचणी या ऑप्शनमध्ये सर्व सराव पेपर दिलेले आहेत. वजाबाकी करा. उदाहरण पहा, 878 वजा 653, उत्तर 225. प्रश्न क्रमांक 3, त्यातील ब वजाबाकी कर 427 वजा 254, उत्तर 173. प्रश्न क्रमांक 3, त्यातील क, एका गावची लोकसंख्या 1260 आहे, त्यापैकी 920 व्यक्ती साक्षर असतील तर निरक्षर व्यक्तींची संख्या किती? 1260 वजा 920, उत्तर 340 निरक्षर व्यक्तींची संख्या असेल. प्रश्न क्रमांक 3, त्यातील ड, एका गावाची लोकसंख्या 1956 होती, 10 वर्षानंतर ती 2764 झाली, तर 10 वर्षात गावाच्या लोकसंख्येत कितीने वाढ झाली? वजाबाकी करायची आहे. 2764 वजा 1956, उत्तर 808 लोकसंख्येने वाढ झाली.
प्रश्न क्रमांक 4 त्यातील अ गुणाकार कर 180 गुणिले 12, उत्तर 2160. यानंतर पुढील प्रश्न चौथा त्यातील ब गुणाकार कर 453 गुणिले 156. तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे, त्यामुळे अगोदर एकक स्थानाने, नंतर दशक स्थानाने आणि नंतर शतक स्थानाने गुणाकार करून दाखवलेला आहे. 6चा गुणाकार पहा, नंतर 5चा, नंतर 1चा. यानंतर प्रश्न क्रमांक 4 क एका शाळेला 8 सायकली याप्रमाणे 217 शाळांना सायकली वाटल्या तर एकूण किती सायकली वाटल्या? 217 गुणिले 8, उत्तर 1736 एकूण सायकली वाटल्या. प्रश्न क्रमांक 4 त्यातील ड एका मोबाईलची किंमत 6250 रुपये असल्यास अशा 35 मोबाईलची किंमत किती? 6250 गुणिले 35, उत्तर 2,18,750 रुपये असतील. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 त्यातील अ पहा, भागाकार कर 863 भागिले 4. भागाकार करून दाखवलेला आहे. भागाकार 213 आणि बाकी 1 आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 ब भागाकार कर 1280 भागिले 16, भागाकार 80 आणि बाकी 0. व्यवस्थित पहा सोडवलेली उदाहरणे. यानंतर प्रश्न क्रमांक 5 त्यातील क एका संख्येला 5ने गुणल्यास गुणाकार 810 येतो तर ती संख्या कोणती? हे उदाहरण सोडवत असताना 810ला 5ने भागाकार करायचा आहे. आलेलं उत्तर ही दुसरी संख्या असेल. इथे भागाकार करून दाखवलेला आहे. 810 भागिले 5, भागाकार आलेला आहे 162, म्हणजे दुसरी संख्या 162 असणार आहे. प्रश्न क्रमांक 5 ड ताशी 45 किलोमीटर वेगाने 360 किमी अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल? तर उत्तर 8 तास वेळ लागेल. 360 भागिले 45 करायचं आहे, भागाकार 8 येतो. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6 त्यातील अ 24 या संख्येचे कोणतेही दोन विभाजक लिहा. 24 ही संख्या कोणत्या पाड्यात आहे ते लिहायचं आहे. 1च्या आहे, 2च्या आहे, 4च्या आहे, 3च्या आहे, 6च्या सुद्धा आहे, 8च्या आहे. यापैकी कोणतेही दोन उत्तर लिहा. इथे 2 आणि 4 उत्तर लिहिलेलं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 6 त्यातील ब 15 ही संख्या रोमन संख्या चिन्हात लिहा. उत्तर लिहून दाखवलेलं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 6 त्यातील क सहमूळ संख्यांची कोणतीही एक जोडी लिही. सहमूळ संख्या म्हणजे ज्यांचे अवयव पाडल्यानंतर त्यामध्ये अवयव फक्त समान एकच असतो. इथे उत्तर दिले आहे 4 आणि 5. प्रश्न क्रमांक 7, 2/3 या अपूर्णांकाच्या सममूल्य अपूर्णांकाला गोल कर. 6/9 उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 ब, दिलेल्या अपूर्णांकाचे समछेद अपूर्णांकात रूपांतर कर. 10/15, 12/15 उत्तर दिलेलं आहे. 2/3ला 5ने गुणाकार केला आणि 4/5ला 3ने गुणाकार केलेला आहे. 2 गुणिले 5 10, 3 गुणिले 5 15. यानंतर पुढे 4 गुणिले 3 12 आणि 5 गुणिले 3 15. म्हणजेच काय करायचं आहे, जो पहिला दिलेला अपूर्णांक आहे त्याला छेदाने गुणाकार करायचा आहे दुसऱ्या अपूर्णांकाच्या. यानंतर प्रश्न क्रमांक 7 क, बेरीज कर. 2/7 अधिक 5/7, उत्तर 7/7, भागाकार केला 1. प्रश्न क्रमांक 7 ड, वजाबाकी कर. 3 वजा 2/13, उत्तर 1/13. छेद समान असल्यामुळे एकदाच लिहायचं आहे बेरीज वजाबाकी करताना. वरती छेद 7 होता म्हणून एकदाच 7 लिहिला, वजाबाकीमध्ये 13 होता म्हणून 13 एकदाच लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 7 ई, बेरीज कर. 1/7 अधिक 5/3. उदाहरण सोडवून दाखवलेलं आहे. छेद समान नसल्यामुळे छेद समान करून घेतला. 3/21 अधिक 35/21 आलं. 3 अधिक 35 38, छेद आहे तसा लिहिला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 फ, वजाबाकी कर. 2/3 वजा 1/2. इथेही छेद समान नाही, त्यामुळे छेद समान करून घेतला. छेद समान करण्यासाठी जे छेदामध्ये संख्या आहे त्यांनी एकमेकांच्या अपूर्णांकाला गुणायचं आहे. 4/6 वजा 3/6. प्रश्न क्रमांक 7 ग, आकृतीचे निरीक्षण कर. चौकटीत योग्य चिन्हांचा वापर करायचा आहे. 2/3 मोठे आहे कुणापेक्षा? 2/4 पेक्षा. प्रश्न क्रमांक 7 त्यातील ह, बेरीज कर. 4.75 रुपये आणि 1.5 रुपये म्हणजेच 4.75 अधिक 1.50 यांची बेरीज करायची आहे. बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे. बेरीज पुढे करून दाखवलेली आहे, ती पहा. उत्तर 6.25 रुपये. प्रश्न क्रमांक 7 ज, एका शहराचे मागील वर्षी सरासरी तापमान 25.2 अंश सेल्सिअस होते. यावर्षी ते 26.4 अंश सेल्सिअस झाले, तर सरासरी तापमानात किती वाढ झाली? 26.4 वजा 25.2, उत्तर 1.2 तापमानात वाढ झाली. वजाबाकी करायची आहे, पॉईंटची वजाबाकी आहे, अतिशय सोपी आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा.
दिलेल्या ज्या आकृत्या आहेत त्यामध्ये समांतर रेषा कुठे आहेत त्या आकृतीचं नाव लिहायचं आहे. तर समांतर रेषा बीमध्ये आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 8 ब, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात AB हा व्यास आहे तो 6 सेंटीमीटर आहे. तर PQ सुद्धा किती येणार आहे? 6च येणार आहे, कारण का वर्तुळाचे व्यास समान लांबीचे असतात. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8 क, खालील आकृतीवरून कोणत्याही दोन कंसांची नावे लिही. आकृती दिलेली आहे त्यावरून कंसाची पण नावे लिहायची आहेत शोधून. विशाल कंस किंवा लघु कंस कोणत्याही कंसाचं नाव लिहिलं तरी चालेल. पुढे नावे लिहून दिलेले आहेत, पहा आकृती आणि नावे. स्क्रोल करूया आपण एक मिनिट. पहा, कंस XY, कंस TZ किंवा तुम्ही कोणतेही लिहू शकता. कंस X TZ तीन अंकी पण लिहू शकता. प्रश्न क्रमांक 8 ड, कोन मापकाच्या मदतीने 60 अंशाचा कोन काढायचा आहे. कोन मापकाचा वापर करून इथे काढून दाखवलेला आहे, त्याप्रमाणे आकृतीचा आकार पाहिजे. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहणार आहे. त्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जेणेकरून पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला तयार करताना आम्हाला प्रेरणा भेटेल. यानंतर पुढील प्रश्न पहा, भौमितिक साधनांच्या मदतीने 3 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढ. OP 3 centimetre आहे, वर्तुळ काढून दाखवलेला आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 8 फ, खालील आकृतीची परिमिती किती? दिलेली आकृती पहा, त्यावरून परिमिती काढायची आहे. आकृतीचा एक कोपरा इथे दिलेला नाही, तो कोपरा तुम्ही कट करू शकता पूर्ण आकृतीची परिमिती काढून. आता पूर्ण आकृतीची जर परिमिती आपण काढली तर 24 येते आणि तो कोपरा 4 सेंटीमीटरचा आहे म्हणून त्यातून 4 वजा करायचं, 20 सेंटीमीटर परिमिती येणार आहे. प्रश्न क्रमांक 8 त्यातील ग, एका चौरसाकृती वर्गखोलीचे क्षेत्रफळ 64 सेंटीमीटर असेल तर त्या वर्गखोलीच्या बाजूची लांबी किती? चौरसाकृती वर्गखोली असल्यामुळे चौरसाचे क्षेत्रफळ वापरायचं. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. आता सूत्र लिहायचं आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. चौरसाचे क्षेत्रफळ 64 दिलेलं आहे म्हणून 64 बरोबर बाजू दिलेलीच नाही, आपल्याला बाजूच काढायची आहे म्हणून बाजू तसंच आपण लिहिणार आहे. आता 64 कुणाचा वर्ग आहे तर 8चा आहे, 8चा वर्ग 64 म्हणून वर्गमूळ काढायचं, बाजू बरोबर 8 सेंटीमीटर. इथं मीटर दिलेलं आहे तर मीटरच लिहा, 8 मीटर उत्तर येणार आहे बाजूचं.
यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8 ह, एका आयताची लांबी 8 सेंटीमीटर व 18 सेंटीमीटर व रुंदी 10 सेंटीमीटर आहे, तर त्याची परिमिती किती? आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. लांबी 18 दिलेली आहे, रुंदी 10 दिलेली आहे. 18 अधिक 10 28, 28 गुणिले 2 56 सेंटीमीटर. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 9 ह, दिलेली वेळ घड्याळात दाखव. 7:25:50 दाखवलेली आहे वेळ. प्रश्न क्रमांक 9 ब, सुजय ताशी 40 किलोमीटर प्रति तास या वेगाने कारने प्रवास करत असेल तर त्याच वेगाने 1.5 तासात तो किती अंतर जाईल? सुजय 60 किलोमीटर अंतर जाईल, कारण का तासाला 40 आहे म्हणजे अर्धा तासाला 20 होणार आहे. 1.5 तासासाठी 40 अधिक 20 60. प्रश्न क्रमांक 9 क, एक सलवार शिवण्यास 1 मीटर 80 सेंटीमीटर कापड लागते व एक कुर्ता शिवण्यास 2 मीटर 50 सेंटीमीटर कापड लागते, तर सलवार व कुर्ता शिवण्यास एकूण किती कापड लागेल? 1.80 सेंटीमीटर अधिक 2.50 सेंटीमीटर यांची बेरीज करायची आहे 4.30 सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक 10 अ, कंसाचा उपयोग करून बेरीज 15 येईल अशा दोन संख्येच्या दोन जोड्या लिहा. 10 अधिक 5 बेरीज 15 येते, 9 अधिक 6 यांचीसुद्धा बेरीज 15 येते. ही एक जोडी झाली. त्यानंतर 8 अधिक 7 बरोबर 2 अधिक 13 यांचीही बेरीज 15 येते. 15 बरोबर 15. दोन जोड्या लिहायला सांगितलेल्या आहेत, इथे लिहून दिलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न पहा.
कोणत्याही संख्येसाठी एक्स हे अक्षर घेऊन पुढील गुणधर्म लिही. कोणतीही संख्या आणि 0 यांचा गुणाकार 0 असतो. एक्स गुणिले 0 बरोबर 0. प्रश्न क्रमांक 10 क, खालील विधान बरोबर होण्यासाठी पदावलीमधील चौकटीत योग्य चिन्ह लिही. 5 गुणिले 4, 7 गुणिले आणि चौकट दिलेली आहे तिथं 4 लिहायचं आहे, कारण का 7 गुणिले 4चा 5 गुणिले 4पेक्षा गुणाकार मोठा आला पाहिजे. प्रश्न क्रमांक 11, त्यातील अ, 10 विद्यार्थ्यांसाठी चित्र वापरायचं आहे, त्यावरून माहितीच्या आधारे चित्रालेख काढायचा आहे. 20 विद्यार्थी संख्या म्हणून 2 चित्रालेख काढायचे आहेत. इथे चित्र दिलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11 ब, शाळेत पायी येणाऱ्या विद्यार्थ्यांचे तेच प्रमाण घेऊन 3 चित्रांसाठी पायी येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती असेल? तर उत्तर 30 असेल. प्रश्न क्रमांक 12, त्यातील अ, आकृतीबंध पूर्ण करा. सुरुवातीला 3 गोल दिलेले आहेत, नंतर 6 दिलेले आहेत, नंतर 10 दिलेले आहेत, त्यानंतर 15 येणार आहेत. त्रिकोणी संख्या दिलेल्या आहेत इथे, त्या व्यवस्थित पहा. यानंतर पुढील प्रश्न एक आपल्याला दिलेला आहे की स्वतःच एक आकृतीबंध तयार करायचा आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही संख्या घेऊन एक आकृतीबंध तयार करायचा आहे. इथे चौरस संख्या घेतलेल्या आहेत 1, 4, 9 आणि 16. पुढे प्रश्न आहे पहा, स्क्रोल करूया एक मिनिट. कोणत्याही संख्येच्या मदतीने एक आकृतीबंध तयार कर. इथे तयार करून दाखवलेला आहे, त्याप्रमाणे तयार करा. अशा प्रकारे आपण संपूर्ण सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.